नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये भरपूर अशा परीक्षा आहे, त्याच्यामध्ये M P S C combine B, combine C, A M V I याची पूर्वपरीक्षा आहे. त्यानंतर पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे. आणखी Maharashtra मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सरळ सेवेची जाहिरात ह्या चालू असतात आणि परीक्षा चालू असतात. आज आपल्याला जो घटक बघायचा आहे तो म्हणजे करंट अफेअर, जे लेटेस्ट करंट अफेअर आहे त्याचे MCQ आपल्याला बघायचे आहे, प्रश्न आणि उत्तर. वेगवेगळ्या परीक्षांना करंट अफेअर विचारले जातात असं म्हणण्यापेक्षा Maharashtra तील तसंच देशातील सगळ्या परीक्षांना करंट अफेअर हा मुद्दा आहे. महत्त्वाचे महत्त्वाचे लेटेस्ट करंट अफेअरवरती आपण चर्चा करणार आहोत आणि तुम्हाला काही प्रश्न पण विचारणार आहे मी, त्याचे उत्तरसुद्धा तुम्हाला द्यायचे आहेत. बघा, आज पहिला प्रश्न आहे मंथली करंट अफेअर बूस्टर आहे आज MCQ. पहिला प्रश्न आहे monthly current affair booster M C Q. कवी गुलजार आणि गुरु रामचंद्राचार्य यांना कितवा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर यांना अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार काय झालेला आहे, जाहीर हा झालेला आहे. ज्ञानपीठबद्दल आणखी अतिरिक्त माहिती तुम्ही मिळवू शकतात. सुदर्शन सेतूची लांबी किती किलोमीटरची आहे? तर सुदर्शन सेतूची जी लांबी आहे ती लांबी आहे तीन दोन पॉईंट बत्तीस किलोमीटर. नंतर सुदर्शन सेतू हा कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणत्या राज्यामध्ये हा सेतू बनवलेला गेला आहे? तर गुजरात राज्यामध्ये सुदर्शन सेतू काय बनवले गेलेला आहे. चला पुढचे प्रश्न बघू, वेळ वाया इथे आपण अजिबात घालत नाही. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले ऑलिम्पिक भवन कोठे साकारण्यात येणार आहे? पुण्यामध्ये आहे. Maharashtra ला हा मान मिळालेला आहे, भारतातील पहिले ऑलिम्पिक भवन. दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती जणांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर एकूण चार जणांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही उत्तर द्यायचं, दोन हजार चोवीसमध्ये किती लोकांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालेला आहे हे कमेंटमध्ये मला तुम्ही सांगायचं आहे. कोणत्या राज्य सरकारने मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर आपलं महान असं राष्ट्र Maharashtra राज्याने हा निर्णय घेतलेला आहे. चला पुढे जाऊ, वेळ इथे आपण अजिबातच वाया घालत नाही कधी पण, फार कमी वेळेमध्ये भरपूर एम सी क्यू वरती चर्चा करू, जिथे एक्सप्लेनेशनची गरज असेल त्या ठिकाणी आपण चर्चा करूया. Maharashtra सरकारने राज्यातील सर्वात लांब कोणत्या महामार्गाला मंजुरी दिली आहे? तर शक्तिपीठ जो महामार्ग आहे याला मंजुरी दिली. सगळ्यात मोठा महामार्ग आहे हा गोवा ते नागपूर असा हा महामार्ग आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं किती किलोमीटरचा हा महामार्ग आहे, किती किलोमीटरचा.
इथे काहीतरी एक आहे ते तुम्हाला भरायचं आहे. सातशे बघा तिथे काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. जगात सर्वाधिक मतदारसंघ कोणत्या देशात आहे? भारतामध्ये. जगात सर्वाधिक मतदारसंघ भारतामध्ये. Maharashtra बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष कोण? थोडा शंकीफंकी प्रश्न आहे, परंतु जे पोलीस भरती वगैरे आहे सरळ सेवा परीक्षेला असे प्रश्न येत असतात. पण रिशेट फडके हे काय आहे? बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष होते. त्यांचं रिसेंटली बघा निधन झालेलं आहे, त्याच्यामुळे तो प्रश्न चर्चेमध्ये आहे. रिसेंटली निधन झालेलं आहे त्यांचं. मनोहर जोशी हे Maharashtra चे कितवे मुख्यमंत्री होते? तर मनोहर जोशी हे Maharashtra चे बारावे मुख्यमंत्री होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते सी एम होते. मनोहर जोशी सेना शिवसेनेचे काय होते ते सी एम होते. मनोहर जोशी यांनी खालीलपैकी कोणते पद भूषवलेले नाही? ते फक्त भारताचे गृहमंत्री नव्हते, बाकी लोकसभा स्पीकर होते, लोकसभा अध्यक्ष होते, त्यानंतर लोकसभा सदस्य होते, मुंबई महापौर होते, हे पद त्यांनी भूषवलेलं आहे. Maharashtra राज्याचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे, म्हणजे कोणतं राज्यशस्त्र जाहीर करण्यात आलेलं आहे? तर दांडपट्टा हे राज्यशस्त्र म्हणून काय जाहीर करण्यात आलेलं आहे. चला पुढे बघूया आपण. तेरा नंबरचा प्रश्न आहे, कसोटी क्रिकेटमध्ये पाचशे बळींचा टप्पा गाठणारा दुसरा भारतीय गोलंदाज कोण? रिसेंटलीच बघू शकता इंग्लंड आणि भारताची टेस्ट मॅच चालू आहे, त्याच्यामध्ये आर अश्विनने हा टप्पा गाठलेला आहे. दुसरा कोण? आर अश्विन. नंबर एक अनिल कुंबळे. एकोणीसशे एक्कावन्न बावन्नच्या पहिल्या निवडणुकीत किती राष्ट्रीय पक्ष होते? एकोणीसशे बावन्न मध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक झालेली आहे, याच्यामध्ये किती राष्ट्रीय पक्ष होते? तर चौदा राष्ट्रीय पक्ष होते, चौदा राष्ट्रीय पक्ष. दोन हजार चोवीस या वर्षी भारतात किती राष्ट्रीय पक्ष आहेत? तर यावर्षी सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. एकूण किती आहे? सहा राष्ट्रीय पक्ष. कमेंट बॉक्समध्ये ते राष्ट्रीय पक्ष नॅशनल पार्टीज कोणत्या कोणत्या आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेचं काय आहे? इलेक्शन आहे. लोकसभेचं सार्वत्रिक निवडणूक यावर्षी आहे. केंद्रीय निवडणूक आयोग आयोगामार्फत लोकसभेचे इलेक्शन घेतलं जातं. याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे मी डिटेलमध्ये की नेमकी लोकसभेची इलेक्शन कशा पद्धतीने होत असते, कधी कधी झालेली आहे, पी एम कोण झालेले आहे, डिटेलमध्ये याच्यावरती व्हिडिओ आपला बनणार आहे लवकरच. नेक्स्ट, निवडणूक आयोग दोन हजार चोवीस चा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर राजकुमार राव हे ब्रँड अँबॅसेडर आहे. अंडर नाईन्टीन क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीसचा विजेता देश कोणता? ऑस्ट्रेलिया. जे मेन वर्ल्ड कप आहे तेही त्यांनी जिंकलेलं आहे आणि उपविजेता दोन्ही ठिकाणी भारत राहिलेला आहे. राष्ट्रीय शेतकरी दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय शेतकरी दिवस तर तेवीस डिसेंबरला राष्ट्रीय शेतकरी दिवस साजरा केला जातो.
खालीलपैकी कोणती पेमेंट बँक बंद होणार आहे? सगळ्यांना माहिती असेल Paytm payment bank bank होणार आहे, फक्त पेटीएम नावाची पेमेंट बँक होती ती बंद आहे, ॲप्लिकेशन नाही, ते सुरू आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यात नुकताच समान नागरी कायदा लागू झालेला आहे? तर समान नागरी कायदा नुकताच उत्तराखंडमध्ये लागू झालेला आहे. चंद्रावर उतरणारा जपान हा कितवा देश ठरला आहे? चंद्रावर उतरणारा जपान हा पाचवा देश ठरलेला आहे, पाचवा देश चंद्रावर उतरणारा जपान. भारताचे दुसरे लोकपाल म्हणून कुणाची नियुक्ती झाली? तर अजय माणिकराव यांची नियुक्ती झालेली आहे. दुसरे लोकपाल अजय माणिकराव. सॅप अंडर नाईन्टीन महिला चॅम्पियनशिप कोणत्या देशात आयोजित केली गेलेली आहे? तर नेपाळ या देशामध्ये आयोजित केलेली आहे, नेपाळ. जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? तर भारताला बेचाळीसवे स्थान हे मिळालेले आहे, बेचाळीसवे स्थान. नेक्स्ट, कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रश्नांवरती आपण चर्चा करू. जागतिक एन जी ओ दिवस केव्हा साजरा केला जातो? जागतिक एन जी ओ दिवस सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. अंतराळात गगनयान मोहिमेसाठी भारताने किती भारतीय अंतराळवीरांची घोषणा केली? नुकतेच प्राईम मिनिस्टर साहेबांनी याची घोषणा केली, एकूण चार लोकांची घोषणा केलेली आहे. जागतिक पहिले वैदिक घड्याळ कोणत्या भारतीय राज्यात स्थापन केले गेले आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेशमध्ये स्थापन केले गेलेलं आहे, मध्य प्रदेश. नेक्स्ट, दिव्यांग कलाकारांसाठी पहिला दिव्य कला मेळावा कोठे भरवण्यात आला? तर दिल्ली या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे, दिल्ली. भारताचे नवीन आरोग्य सचिव कोण आहेत? अपूर्व चंद्र नवीन आरोग्य सचिव आहे. खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार चोवीस मध्ये एकवीस पदकांसह प्रथम कोण? तर आर्मी एक नंबर, दोन नंबर कर्नाटक, तीन नंबर Maharashtra, अशा पद्धतीने यांचा काय आहे क्रम आहे. तर मित्रांनो, कमी वेळेमध्ये आपण एकूण तीस एम सी क्यूची चर्चा केलेली आहे. सगळे लेटेस्ट एम सी क्यू आहे, फार महत्त्वाचे एम सी क्यू आहे, परीक्षेला नक्कीच त्यांच्यावरती प्रश्न येईल. आता बघा, महिला आणि मुलींसाठी आपली एक ऑफर सुरू आहे जागतिक महिला दिनानिमित्त. ही जी ऑफर आहे याच्यामध्ये आपण एम पी एस सी सरळ सेवा परीक्षा, पोलीस भरती, ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीची बॅच आहे, कोणतीही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. जागतिक महिला दिनानिमित्त ही ऑफर आहे, स्पेशल ऑफर आपली. पंधरा मार्च प्रवेश घेण्याची अंतिम मुदत आहे, रात्री बारा वाजेपर्यंत प्रवेश मिळेल. अठरा मार्चला याचे स्पेशल लेक्चर सुरू होतील. ऑनलाईनची वेळ आहे सकाळी नऊ ते अकरा, लाईव्ह वेळ आहे, यावेळेस बघितलं तर रेकॉर्डिंग कधीही बघू शकता. ऑफलाईनची वेळ आहे सकाळी आणि सायंकाळी दोन वेळ आहे. ज्यांना ऑफलाईन प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी क्लासला व्हिजिट करायचा आहे. ज्यांना ऑनलाईन प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी हे खाली जे दोन संपर्क क्रमांक दिलेले आहे double eight double five nine three double nine two five आणि eight six double zero two one double nine two four याच्यावरती हाय करायचं आहे. तुम्हाला एक पी डी एफ पाठवण्यात येईल, त्याच्यामध्ये आपल्या ह्या स्कीमबद्दल संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. प्रवेश घ्या, नक्कीच तुम्हाला बेनिफिट होईल. आणखी भरपूर जाहिराती या येणार आहे. आणि असेच चांगली माहिती, नवीन व्हिडिओ, नॉलेजबद्दल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण. Thank you, thank you very much.